हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील गौरीशंकर नगरात असलेल्या एका घरात सुरू असलेल्या तीन पत्ती जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी पहाटे अचानक कारवाई करत सात जणांना रंगेहात अटक केली. बुधवारी पहाटे सव्वा दोनच्या सुमारास पोलिसांनी केलेल्या या कारवाईत सुमारे तीन लाख पंचेचाळीस हजार आठशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी सहा हजार तीनशे पन्नास रुपये रोख रक्कम, पाच महागडे हँडसेट आणि चार मोटारसायकली असा एकूण तीन लाख पंचेचाळीस हजार आठशे पन्नास रुपयांचा ऐवज ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अठराशे सत्त्याऐंशीच्या कलम चार व पाच अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला असून गोविंद कांबळे वय वर्ष एक्कावन्न, राहुल शेळके वय वर्ष चाळीस, वैजनाथ साळुंखे वय वर्ष त्रेपन्न, आशिष वाकरे वय वर्ष तेहतीस, नारायण साळुंखे वय वर्ष तेहतीस, सिद्धार्थ गागडे वय वर्ष तेहतीस आणि तात्या साळुंखे वय वर्ष चोपन्न यांना अटक करण्यात आलेली आहे. हे सर्व आरोपी खोतवाडी येथीलच रहिवासी असून जुगार खेळताना त्यांना पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. या कारवाईत पोलीस कॉन्स्टेबल अयुब गडकरी यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून गुन्ह्याचा तपास पोलीस कॉन्स्टेबल दरेकर हे करीत आहेत. पुढील तपास सुरू आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.